स्वामी ओम सर्वांना. आपल्या आपल्या महाराष्ट्रात एक म्हण आहे, एक म्हण आहे, तुम्ही ऐकली की नाही मला सांगा. ऐकली असेल तर नक्की मला सांगा की तुम्ही ही ऐकली आहे की नाही, कोणाकडनं ऐकली आहे, तुमच्या आजी, तुमच्या आईकडनं, कोणाकडनं ऐकली आहे की नांदून आली पण गोंदून आली नाही. असं एक अशी एक म्हण आहे, नांदून आली पण गोंदून आली नाही. काय आहे बरं ह्या अर्थ, ह्या ह्याचा अर्थ मला सांगा बरं. याचा अर्थ आजकाल खूप विचित्रपणे चाललेला आहे. तर मला काय माहिती, आता जस्ट मी संध्याकाळी माझी पूजा करत होते. आज आहे कालाष्टमी, आज आहे अनघाष्टमीचं व्रत माझं. तर मला मी जस्ट पूजा करायला करायला जाणार होते. तर मी जरा मंत्र वगैरे लावायचा म्हणून मोबाईल घेतला आणि एक व्हिडिओ आला किंवा स्टेटस आला मला वाटतं, ज्यामध्ये कोणीतरी ना इथे हातावर खूप मोठा स्वामींचा tattoo घेतला करून. तर म्हणजे डोक्यात खूप दिवस झाले हा टॉपिक चाललेला माझ्या डोक्यात की स्वामींचा एवढा मोठा tattoo इथे का लावून घ्यायचा, करून घ्यायचा. tattoo म्हणजे ऍक्च्युली ते गोंदणच असतं. म्हणजे बघा, आधीच्या काळात आपल्या आजी वगैरे इथे ना गोंदायच्या, इथे गोंदायच्या किंवा इथे गोंदायच्या, इथे गोंदायच्या, अशा असे काय बरेचसे ठिकाण होते. इथे बघितलेलं आहे मी, इथे बघितलेलं आहे, इथे मध्यभागी इथे बघितलेलं आहे. तर आपल्या आपल्या आजी आजोबा म्हणजे माझ्या माझी तरी आजीकडनं मी ऐकलेली आहे ही म्हण की नांदून आली पण गोंदून आली नाही. तर गोंदणं किती महत्वाचं आहे असं म्हटलं म्हणायचे आधी. आणि आधी गोंदायचं म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, इथे तीन डॉट किंवा इथे एखादा डॉट किंवा इथे एक कपाळावर, की कसं असायचं आधी, समजा आधी अडचण वगैरे असेल किंवा काही असेल तर कपाळ मोकळं न दिसावं म्हणून इथे एक ते हिरवं गोंदलेलं ते टिक्का असायचा. तर ते आधीच्या काळात होतं, तेवढंच होतं, बाकी काही नाही. आणि तरीसुद्धा त्या काळात जर का असत असेल तर मग हळूहळू थोडंफार जे काही गोंदायचे प्रकार चालू झाले, हळूहळू हळू जेव्हा आपल्या आत्ताच्या काळात आपण चालू झालो तर आता tattoo म्हणायला लागले त्याला. tattoo आता खूप प्रकारचे tattoo आता म्हणत आता करतात. जसं महादेवाचा tattoo, श्रीकृष्णाचा tattoo, तुम्हाला सांगते महामृत्युंजय मंत्राचा tattoo सुद्धा बघितलेला आहे मी. तुम्हाला कितपत योग्य हे वाटतं की एखाद्याच्या अंगावर tattoo काढणं किंवा एखाद्या tattoo काढणं ठीक आहे, ओके, डिझाईन तुम्ही एखादा बटरफ्लाय काढला, एखादा पक्षी काढला, एखादा डिझाईन काढला, एखादा सूर्य काढ, काहीही असू दे बरं का, सूर्य सुद्धा काढू नये म्हणतात. तर म्हणजे का नाही, मी ह्याचं मागचं रिझन सांगते तुम्हाला. तर कसं असतं ना, मला सांगा, मला हे मला एक प्रश्नाचं उत्तर हवं आहे की स्वामींचा चेहरा, स्वामींचा चेहरा बरेचसे जण असं स्वामींचा चेहरा काढून घेतात आणि अगदी तिथं खाली लिहितात श्री स्वामी समर्थ. मला सांगा की इथे फक्त स्वामींना गोंदून घेतलं, इथे श्री स्वामी समर्थ लिहिलं म्हणजेच तुम्ही स्वामींचे भक्त झालात का हो? मी स्वतः मला स्वतःला स्वामींची एवढी मोठी भक्त मानत नाही, कारण मला असं वाटत नाही की मला जेवढी सेवा करायला हवी स्वामींची तेवढी माझ्याकडनं घडते. नाही घडत, कारण स्वामींची सेवा ही साधी सोपी नाही आहे. आणि तुम्ही जर का म्हणत असाल की नाही स्वामी मी स्वामींचा भक्त आहे हे मला दाखवायचं आहे, हे मला प्रदर्शन करायचं आहे, म्हणून मी इथं स्वामींचं नाव गोंदून घेते, म्हणून मी स्वामींचं कोणी कोणी स्वामी लिहितं, कोणी कोणी स्वामी श्री स्वामी समर्थ लिहितं, कोणी कोणी स्वामींचा चेहरा. मी स्पष्टच बोलणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणजे आपण ह्युमन आहोत, आपण मनुष्य आहोत, राईट? मनुष्य असल्यावर आपल्या आयुष्यात खूप अशा काही गोष्टी आहेत. दिवसभर दिवसातला क्रम असतो आपला, खाणं पिणं, त्यानंतर मल मूत्र, त्याचबरोबर आता मॅरिड असेल तर मग फिजिकल लाईफ असते, खूप काही गोष्टी असतात. मी स्पष्टच बोलणार, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर मला सांगा, कितपत योग्य आहे एखाद्याच्या शरीरावर स्वामींचा चेहरा गोंदून घेणं? कितपत योग्य आहे आपल्या अंगावर स्वामींचं नाव लिहून गेलं घेणं? एवढं सोपं आहे का हो स्वामींचा भक्त होणं? एवढं सोपं आहे का त्या स्वामींना आपल्या अंगावर गोंदून घेणं? स्वामी फक्त आहेत ना ठराविक लोकांच्या आयुष्यात येतात आणि ती ठराविक लोक आजकाल खूप झाली आहेत. मी सांगते ना, खूप झाली आहेत, कारण लोकांना त्याची छोटीशी जरी प्रचिती आली ना त्याचा मोठा आऊचा बाऊ करतात. आणि मी स्वामींचा भक्त आहे, मी स्वामींचा भक्त आहे, स्वामी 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 करतात आणि दिवसभर मग जे काही कर्म आहेत तुमचे तुम्ही करतात. वाईट कर्म असू दे, त्याला शिव्या घालणं असू दे, त्याला वाकडं तिकडं बोलू दे, भांडणं करू दे, ह्याला त्याला, म्हणजे अगदी मुलांच्या तर भाषा बघा, मी शक्यतो मुलांच्या हातावर बघितलंय, अगदी असल्या शिव्यागाळ करतात ना, तरी तुम्ही स्वामींचं नाव हातावर गोंधून घेता. काय पात्रता काय आहे तुमची, मला हे सांगा. तुमची पात्रता काय आहे की स्वामींचं नाव तुम्ही तुमच्या शरीरावर गोंधून घेताय? स्वामी असे कोणाच्याही वाटेला लागत नाही. तुम्हाला सांगू, तुम्ही ते गोंदून घेता ना, त्या गोंदून घेतल्याने सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा त्रास होऊ शकतो. शारीरिक त्रास तर आहेच, मानसिक त्रास पण होतो. लोक इकडं तिकडून बोलतात, हे होतात ते होतात. त्याचबरोबर सांगते, आपल्या अंगावरच्या रेषा आहेत ना, ह्या ह्या बदलत राहतात. हातावरच्या रेषा, अंगावरच्या चेंज होत राहतं. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या अंगावर स्वामींना लावून घेता तर मग कितपत योग्य आहे? मी काय म्हणते, तुमचा तुम्हाला टॅटूच काढायचा आहे ना, तुमच्या हृदयात टॅटू काढा, तुमच्या मनात टॅटू काढा, तो टॅटू तुमच्या मनात ठेवा आणि मग तुम्ही स्वामींचे किती भक्त आहात हे फक्त आणि फक्त स्वामींना दाखवा. लोकाला जग जाहीर करण्यासाठी स्वामींचा चेहरा काढणं, श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी लिहिणं कितपत योग्य आहे? माझ्यासाठी तर शंभर टक्के अयोग्य आहे. का तर जसं मी स्पष्ट आता तुम्हाला सांगितलं, आपण दिवसभरात खूप काही गोष्ट करतो, अपवित्र असतो. बऱ्याचशा ठिकाणी आपण आता समजा स्पष्टच बोलेल, टॉयलेटला जातो, वॉशरूमला जातो, नॉर्मल आपली जी फिजिकल लाईफ असते, आता नवरा बायको एकत्र येतात, मग त्याच्याही मध्ये तुम्हाला इथे ते गोंदलेलं दिसतं, ते कसं वाटतं तुम्हाला स्वतःला कळत नाही का की कुठे आपण पवित्रता पाळावी आणि कुठे अपवित्रतेचं आपण हे बघावं. कुठेही इथे लिहिलं, इथे लिहिलं, इथे कुठेही लिहा तुम्ही, पण काय गरज आहे मला सांगा? स्वामींचं नाव तुम्ही तुमच्या हृदयात नाही का tattoo म्हणून लिहू शकत? का लोकाला जगजाहीर करण्याची गरज आहे की tattoo लावला म्हणजे मी स्वामींचा निस्सीम भक्त आहे? अरे तुमची जे मी सांगते ना, म्हणजे तुम्ही किती माझ्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा शंभर पटीने तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, रोज अगदी अभिषेक घालत असाल, सगळं करत असाल, सगळं करत असाल. मी एक वेळ त्या गोष्टी करतही नसेल, मी चुकत असेल, मला मान्य आहे. पण मला हेही मान्य नाहीये की जे व्यक्ती स्वामींचं नाव अंगावर घेऊन फिरतात ते स्वामींचे निस्सीम भक्त असू शकतात. कारण अंगावर नाव घेऊन फिरणं म्हणजे तुम्ही खूप मोठे किंवा प्रभावी भक्त किंवा असे अशा असे नाही आहेत. कारण स्वामी खूप साधे सोपे नाही आहेत. स्वामी कोणालाही भेटत नाही. स्वामींचा चमत्कार, स्वामींचे स्वामींच्या गोष्टी कोणालाही सहज मिळत नाही. मी स्वतः सांगते, मी मला स्वतःला स्वामींचे अनुभव आलेले आहेत ना, असं नाही म्हणत मी नाही आलेले, अनुभव आलेले आहेत, पण मी त्याचा बाऊ करत नाही. मला माहिती आहे, मला नाही वाटत की मी त्यांचा tattoo माझ्या अंगावर काढावा, कारण ऑलरेडी ते माझ्या हृदयात इतके गोंदलेले आहेत ना, इतके व्यवस्थित आहेत ना, की मला अगदी श्वासोच्छ्वास काही झालं ना, स्वामी स्वामी स्वामीच आठवतात. कारण मला माझ्या तोंडावर स्वामींचं नाव आहे, मला माझ्या शरीरावर त्यांचं नाव लिहायची गरज नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगते, मी एक मी तर tattoo पण काढणार नाही. मला तर मी स्वतः म्हणजे माझी मध्ये मध्ये खूप इच्छा झालेली tattoo काढायची, म्हणजे कोणता तरी डिझाईन वगैरे. पण तुम्हाला सांगते, लोक स्वस्तिक काढतात, ओम काढतात, आता पंख, हे आपलं पंख म्हणते सॉरी, मोर पीस वगैरे ठीक आहे, आपण कृष्णाचं वगैरे ते डिझाईन म्हणून ठीक आहे, पण लोक महादेवाचं चित्र काढतात. परत महामृत्युंजय मंत्र मी एकाच्या अंगावर बघितलाय. त्याचबरोबर अरे महामृत्युंजय मंत्र हा कोणता मंत्र आहे, किती प्रभावी मंत्र आहे, आणि तुम्ही तो अंगावर कोणता, खूप चुकीचा आहे. त्यामुळे ही गोष्ट आत्ताच बंद करा आणि सगळं टाळा. धन्यवाद.